नमस्कार, नमस्कार आणि नमस्कार. तर पब्लिक, आपलं पण यूट्यूबला 7 दिवसात 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचं बघा पुन्हा एकदा आभार. का तर इकडं पण आपलं गाणं वाजणार आहे 100% याचा अंदाज मला आलेला आहे. आता तुमचा सपोर्ट भेटेल तसं आपण वर जाणारच आहे, त्यात काय विषय नाही. पण लय वर नेऊ नका, मग झालं. तर विषय कसा आहे, काल गावाला पाणी पाजले, निम्मा झाला आहे, इकडं पाजायचं आहे, लाईट आलेली नाही अजून. 9ला लाईट येते, 9:15 वाजल्या तर अजून तर काय लाईट आलेली नाही. तर विषय कसा आहे तुम्हाला सांगतो, आतला कंटेंट कोणाला आवडेल नाही आवडेल त्याचा काय विषय नाही, पण कुठलीही गोष्ट मनापासून केली नाही भावानो ती मिळती आणि ती पूर्ण होतीच, फक्त मन लावून करायचं. आता प्रत्येकाला वाटत असते आयला आपली जिंदगी अशी आहे, काही जणांची अशी आहे, आपण असंच आहे. दुसऱ्यांचा विचार करत बसायचा नाही, आपण कसं जगतोय त्याच्यावर राहते या. आपल्याला हे मिळालं, त्याला ते मिळालं, दुसऱ्यांसंग आपण एकामेकाची तुलना करायची नाही, आपली तुलना आपल्या संगच करायची, तेव्हा कुठं गणित गणते. आता मला पण पहिलं वाटायचं याला दूध घालायला जातोय, कॉलेजला जायचं मी तेव्हा वाटायचं, आणि कॉलेजची बरोबर पोरं पुरी स्टँड रोडला आली इष्टीतनं की मी त्यांच्या पुढे गेलोच बघा कितले लय बेकार वाटायचं, बरोबर त्यांच्या पुढे जायचं आणि ती बैल मी इकडं मान कर तिकडं मान कर, म्हणजे लाज वाटायची त्यांच्या पुढे जायला. पण आता बघा त्या धंद्यानंच मला टॉपला नेऊन ठेवले. आता स्टँड रोडला जरी गेलं निंजा बाय कितल्या मितल्या असं मान पोरं थांबवत्या, दादा फोटो काढायचा तुमच्यासोबत. हे काय झालं, मी थांबलो नाही, मी करत राहिलो, एक वर्ष दिलं. मला आधीमध्ये वाटायचं याला बंद करावं, ह्या टिकणं लय अवघड आहे सोशल मीडियावर, पण मी केला प्रयत्न, टिकलो आणि झालो. त्यामुळे भावानो अशक्य गोष्ट अशी कुठलीच नाही, काय पण असून दे, यश मिळवायसाठी प्रेम मिळवायसाठी 100% ताकद लावली नाही, विषय होतो का तर होतोय. आता आमचा काशीनाथ बघा, सकाळी 9 वाजल्यापर्यंत सारखं स्टार्टर दाबतोय, पाणी का आलेलं नाही. आता ह्या सगळ्यांची साथ आहे, भावाची, चुलत्यांची, जॉईंट फॅमिली आहे आमची, त्यामुळं मी इथपातूर आलोय. ह्यात सगळं श्रेय ह्या सगळ्याच नाही का तर ही सगळी करू लागतात म्हणून मी बाहेर पडतोय, व्हिडिओ करतोय, काय तर करतोय, प्रयत्न करतोय. त्यामुळं नुसतं एकट्यानं म्हणून पण चालत नाही, सगळ्यांची साथ पाहिजे, भावांची, घरातल्यांची. आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळं माझी मेन वीक पॉवर म्हणजे मेन पॉवर तीच आहे की ही सगळी माझ्यासोबत आहेत. अहो कोण आहे हो, आता सगळी कामं अशी जनावर एवढी टाकून जरी मी गेलो तर मागलं सगळं हँडल करू शकते ते. त्यामुळे भावानं सगळ्यात महत्त्वाची जॉईंट फॅमिली, ज्यांची जॉईंट फॅमिली आहे की नाही त्यांचा काही विषय नाही. आता पाणी चालू करायचं, पाणी पाजायचं, वाडा आणायचं, वाडं 2 गाड्या फादरनं गोळा करून ठेवलं एकट्यानं, आता ती जाऊन आणायचं. आपलं आता ब्लॉगिंग तर चालूच आहे आणि नवीन आपण विषय आणलायच, तुम्हाला उद्या परवा बघायला भेटेलच. तर तो आपण धमाका होईल त्या व्हिडिओनं, नाही हो झाला नाही झाला दुसरा प्रयत्न करू, पण हाय तुमच्या मजे आणि तुमच्या मनोरंजनासाठी टॉपचा विषय आणला आपण. 2-3 दिवसात तुम्हाला यूट्यूब इन्स्टावर दिसेल, इन्स्टावर पडेलच. फक्त एवढंच की आपली तुलना दुसऱ्या संग करत बसू नका की भावानाला ह्यानं गाडी घेतली, अरे त्यानं कशी गाडी घेतली बघा, त्याचं कष्ट बघा, आपण पण कष्ट करायचं. त्यानं बुलेट घेतली, आपण स्प्लेंडर घ्यायची नवीन, पण आपली ती आपली कष्टाची असते का नाही ती आपली असते. आता बघूया कसं कसं आपलं यूट्यूब आपल्याला साथ देते. आपलं स्टार असलं तर आपलं नशीब पण बदलेलच, तर आपण प्रयत्न करायला सोडायचं नाही. तर लाईट आल्या का बघूया अनेकदा.
लाईट काय नाही. काय काय झालं बघूया वायरमॅनला फोन लावून. तर व्हिडिओ बघायला कंटिन्यू चालूच ठेवा. लाईटीचं काय गणित कळना, लाईट येते का नाही. सगळी अशी बॉम्ब असते बघा. काही लगा लाईटच नाही. आता हातानं पाजू का वंजरीनं, <clears throat> काय अवघड आहे सगळं. तर गाईज, लाईनवर प्रॉब्लेम आहे, फीज उडत्या. वायरमॅन आल्या, त्यांची कामं कराय. आता आपली ड्युटी चेंज, वाडे घेऊन येऊया. चलो. तर मित्रांनो, आम्ही बघा वाडा आणायला आलेलो आहे बैलगाडी घेऊन. गँग पण गावातली गोळा केलेली आहे. आणि वाडा आणायचं यंत्र म्हटलं की आपला हौशी आणि व्हायरस. तर फडात आम्ही पोचलेलो आहे, वाड भरून घेतो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा.
Hi guys, hi my friend.
हे बघा, आमचा तिथे आयुष्य कसा टाकते बघा मोदळ देवराच बघा. हा, टाकला बघा वर मोदळा.
Hi guys. उद्या राहिला.
कसं आहे वर? हा हा, कसं भरलं इकडं काशीनाथ कसं भरते हा.
आपली
कसं आहे हौसर वायर कसं आहे?
शेतीबद्दल चार गोष्टी सांग. नाही पाहिला पुढे जाऊन बैल.
भाऊ, शेती करा, शेती काय तर नाही फायदा, पैसा मिळतो या.
तू काय करणार सांग.
हसते कसं बघायचं
पैसा मिळते, शेती करा म्हणते.
ओके. तर भावानो, गँग बघा, एका हातावर येणारी पोरं बारकी. ही रीलचा परिणाम आहे, त्यांची आवड झाली आपल्याबद्दल, त्यामुळे ती येतात आपल्या संग राहणार. घरातली कामं करत नाही, पण आपल्या संग असली की सगळं कामं करतात. आणि विषय कसा आहे, गावाकडली पोरं म्हणली की विषय पंपावर आहे. तुम्हाला काय म्हणायचा पाहू?
विषय विषय पंपाव, पेट्रोल पंपाव
कुठल्या घर कुठल्या
नाही, औषध मारायचे पंपाव म्हणते.
गेला बघ बाहेर.
हो हो.
हो हो, आला खाली वाटतं.
राहू दे, मागणं टाकतो बा. तर आता गाडी भरून झालेली आहे. तिकडं राव पप्प्या. आता ती राहिले मोटर ती मागे आता.
आता कसं जाते बघा वर. गेला बघ वर.
गेला.
बाद झालं कर कट.
कर कर नाही.
आता बघायला चालले पाड्याला पाला खाली पडू नये म्हणून.
ऐकू जातंय त्याचं राहते. अरे काशा व्हिडिओ कशी गाडी बांधतो दिसली पाहिजे. राजा आजारी की दुरी
आता गाडी बघा कशी बांधते ती.
बावडत टाकले दिसली.
आमचा राजपुढं आला दया बाजायला.
बाग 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 लागा टाका की. अजून एक गाडी आणाय आता थांबा इथंच मागे. राजा मी काय इथंच आहे काय जोरात पप्पा येत ना पप्प्याच्या.
ए.
तिकडे जाऊ द्या पुढे जाऊन.
आता कशा बसले बघा आम्ही बैलगाडीला.
हे बघा, असं वाढायचं असते, सांग की.
हे बघा, असं वरती वर टाकते ती बैलगाडी वाल्याकडे.
ए, टाक. समान कर.
कमाल कर काय काय.
हे समान कर.
कमाल कर का कमाल.
हे बघा, असं दंड घालायचं असते, सांग की जरा काय.
असं बघा, चांगलं गाणं असते, कारण ज्या आपण बसाय मुळामुळं
कशासाठी?
ज्या आपण बसाय दांडगं घालते असं.
ए, जीप जीप टाक.
कशावर बघा गाडी. शेवटी स्पॉट ओके झाला आमचा.
वड वडा.
हँग.
हँग.
वाढ.
बघा, यो मयुरेश बघा कसा झेंड तोडते.
स्वतःची झेंडा तोडाय नाही, तोडायला.
आता पैसा आता मोडे मोड काशा काय करा झेंड करलाय. ए, आता मोडे ते टकली
शेत टाकली.
आ.
दुसरी कॅप पण आम्ही आणलेली आहे. बघा रे इकडे, इकडे बघ रे. त्या मुलांचं खूप सहकार्य आम्हाला मिळालं. गाडी जाईल ना आले. हो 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 हो, गाडी सोडलेली आहे घराबशीच. चल तर ट्रॅक्टरचं काहीतरी झालेलं आहे प्रॉब्लेम, वाट बंद आहे. प्रॉब्लेम जातोय आता यूट्यूबला तुमचं सगळं. काय झालं मामा, घुसलंय काय? तर चलो, लाईट पण आली असेल. तर मित्रांनो, आता सकाळच्या डबलदा जीवन आलेला आहे, वाडबीड आणलेला आहे. तर लाईट आल्या का बघूया. वायरमॅन तर त्यांचं काम करून गेल्यात. लाईट येतोवर आपलं दुसरं काम झालेलं आहे आणि लाईट नाही. वाय ऐसा कैसा आहे, लाईट नाही इधर. झाली, जोरात दाबल्यावर झाली. चला, व्हिडिओ बघायला नेक्स्ट चालू ठेवा. व्हिडिओ चालू बघा, म्हणजे तुम्ही बघितलं तर टाइम वाढणार. टाइम वॉच वाढलं की आपलं चॅनल मॉनिटाईज होणार आणि आपण यूट्यूबर पण होणार. चलो, टाणाणाणा. तुम्ही नुसतं बघायचं, व्हिडिओ टाकलेलं नाही. चला, व्हिडिओ टाकले, पळवा ढकललं. टाइम वॉच झालं तर आपलं चॅनल मॉनिटाईज होणार. तर व्हिडिओ बघा, सगळं बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला आता करामती पुढच्या बघायला रे. व्हिडिओ इथेच संपला नाही अजून हाय. तर पाणी आपलं चालूच आहे आणि यूट्यूबवर म्हणा तर आपण नवीन आहे, काय चुकतंय काय नाही चुकतंय जरा समजून घ्या आणि सपोर्ट करा. आणि आजचा ब्लॉग इथेच संपला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.